साहेबांची सभा होती उपमुख्यमंत्र्यांची तर कसं काय कसं याची तयारी केली उद्या साहेबांची सभा आहे उद्या एक कात्रदला आहे आणि एक संत कबीर चौकात आहे आमच्याकडं रोड शो आहे साहेबांचा एक चैतन्य सा आले कार्यकर्त्यामध्ये बघा कार्यकर्ते सगळे तुम्ही बघितलं तर तयारी जोरात चालू आहे की शिंदे साहेब इलेक्शनच्या या महापालिकेच्या इलेक्शनला पुण्यामध्ये दे पहिलं त्यांची सभा आणि रोड शो आहे ते एक नव चैतन्य सगळ्यांच्यात निर्माण झाले प्रत्येक कार्यकर्ता कामाला लागलेला आहे उत्साह आहे आणि सगळं बघवमुळे शहर करायचं असं सगळ्यांच्या डोक्यात आहे आणि ते नक्की होणार आणि लाडक्या बहीण योजनेमुळे पण महिला खूप मोठ्या प्रमाणात तुमच्या बाजूनी आहेत सगळीकडे देश महाराष्ट्रात लाडकी बहीण सगळीकडं प्रसिद्ध आहे सगळ्या साहेबांच्या अडीच तीन कोटी लाडक्या बहिणीत त्या सगळ्या आतुरतेने साहेबांना बघण्यासाठी वाट बघतात इतकं त्यांना साहेबांचं फक्त एक झलक बघायची त्या लाडक्या बहिणी सगळ्या चौकात चौकात साहेबांचं स्वागत करणार आहेत आणि माझा भाऊ राहा आला असं त्यांना वाटतंय आनंद वाटतोय आणि एकनाथराजीराव शिंदे हे असे आहेच आणि ते बघण्यासारखं वाकण्यासारखं आणि कर्तबगार नेतृत्व आहे पूर्वी केला असं वाटते आमचे सगळ्यात जास्त सीट येतील आणि आमच्याशिवाय पुण्याचा महापौर होणार नाही सत्तेच सत्ते तुमच्याकडे चाव्या असतील आमच्याशिवाय पुण्याचा महापौर किंवा कुठला पदाधिकारी ठरणार नाही एवढी ना, सीट नक्की आमची माहिती युती आमची मैत्रीपूर्वक पुण्यात लढत आहे आमची युती आहेच आहे काही शहरात झाली काही शहरात नाही झाली त्यात पुण्यात नाही झाली पण मैत्रीपूर्वक लढत आहे दोघही पक्ष आम्ही मैत्रीपूर्वक लढत देत आहोत दिलाय काय सांगा सगळेच पक्ष आता शिवसेनेमध्ये यायला तयार आहे शिंदे गटात काम करण्याची इच्छा झालेली आहे देखील आम्ही स्वागत केले शिंदे गट साहेबांनी स्वागत केले की विकासाला चालना देणाऱ्या पक्षाबरोबर अनेक लोक काम करत असतात सगळे घटक आता आमच्या बरोबर येतात विकास करायचा आहे पुणे शहराचा महाराष्ट्राचा हे प्रत्येकाच्या मनात आहे ते करतात म्हणजे विजय घोडदौड जर झाली तर सात आकडा पूर्ण करणार आहात त्याबद्दल आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं अंकावर जाऊ नका अंक हा तीन अंकी असेल कुठलाही अंकी असेल आम्ही जास्तीत जास्त शिवसेनेचे सैनिक से निवडून महापालिकेत जातील त्याच्यात कुठलीही शंका नाही सत्ता एक जोडते प्रयत्न चालू आहे सत्तात आम्ही जाण्याचा सत्ता आणण्याचा युतीची सत्ता आली काय एकतेची सत्ता आली काय सत्ता आमच्याशिवाय होणार नाही गणित ना त्याच म्हणजे थोडक्यात सत्तेप्र सत्ता हा असंच होऊ शकतो ना होऊ शकतं काय पण